Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. प्रभाग क्रमांक एक्केचाळीस इच्छुक उमेदवार रूपालीताई मनोज आबा घुले पाटील यांनी महमदवाडी येथे नागरिकांच्या भेटीगाठीचा कार्यक्रम उत्साहात सुरू केला. सर्वप्रथम विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि भैरवनाथ मंदिर या ठिकाणी श्रीफळ वाढवून ज्येष्ठांच्या हस्ते सुरुवात केली. यावेळी सर्वप्रथम विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि भैरवनाथ मंदिर या ठिकाणी श्रीफळ वाढवून ज्येष्ठांच्या हस्ते सुरुवात केली. यावेळी त्यांनी प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मधील असणाऱ्या समस्या आणि विकासाचे विजन घेऊन वाहतूक कोंडी देण्याचा प्रश्न, पाणी प्रश्न तसेच रस्ते, उद्यान, दवाखाना, भुयारी मार्ग या समस्या सोडवण्यासाठी मला प्रभागातील नागरिकांनी निवडून द्यावे आणि त्यांची सेवा करण्याची संधी द्यावी असे आवाहन त्यांनी केले. रूपालीताई या सह्याद्री सेवाभावी बहुउद्देशीय संस्था या संस्थेच्या चेअरमन असून त्यांनी अनेक सामाजिक, शैक्षणिक आणि गरजवंतांना मदत केलेली आहे. या प्रभागातील त्यांचं काम आणि त्यांनी केलेली समाजसेवा निश्चित त्याचा उपयोग होईल अशी आशा व्यक्त करून आमचे प्रतिनिधी रामचंद्र कुंभार यांच्याशी त्यांनी बातचीत केली आहे.
नमस्कार, मी रूपालीताई मनोज घुले पाटील, प्रभाग क्रमांक एक्केचाळीस, महम्मदवाडी, उंड्री. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने वतीने प्रभागाचा सर्वांगीण विकासासाठी मी इच्छुक आहे. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी मी इच्छुक आहे, तरी मला एक संधी द्यावी. नक्कीच मी त्या संधीचे सोनं केल्याशिवाय राहणार नाही. मी प्रभागाचा विकास करणार. प्रभागातील पाणी, रस्ते, ड्रेनेज, अन्य समस्या व लोकसंख्येनुसार व गरजेनुसार मी पुढील पंचवीस वर्षांचा विकास मी या पाच वर्षातच करून दाखवील. त्यामुळे मला पक्षाने एक संधी द्यावी हीच विनंती आहे. धन्यवाद.